आपण पाहताय महाधुरळा.
कोल्हापुरातील दसरा चौकात भरवलेल्या एका हस्तकला वस्तूंच्या प्रदर्शनात मंडप पडला, पण मंडप पडला नाही तर तो पाडला गेला आणि त्यासाठी एका भाऊने जी अर्वाच्य दादागिरी दाखवली त्याबाबतची ऑडिओ क्लिप सध्या कोल्हापूर जिल्ह्यात धुमाकूळ घालत आहे. या भाऊने तब्बल 2 लाखाची खंडणी या व्यापाऱ्याकडे मागितली, पण ती खंडणी मागताना या भाऊने जी अर्वाच्य शिवीगाळ केलेली आहे ती शिवीगाळ आता कोल्हापुरात आता या अर्वाच्य शिवीगाळेची आणि भाऊंच्या दादागिरीची चर्चा आता जोरात कोल्हापुरात सुरू आहे. मुळात येथे जे प्रदर्शन भरवण्यात आले त्यांना फारसा व्यवसाय झाला नाही, तोट्यातील हे प्रदर्शन गुंडाळावे लागले. पण अशा या व्यापाऱ्याकडून या भाऊने 2 लाखाची खंडणी मागितल्याची चर्चा आहे. एकूणच भाऊ आणि संयोजक आणि दोघांच्या मधला एजंट यांच्यातील ऑडिओ क्लिप सध्या व्हायरल झाली आहे. यामध्ये भाऊने ज्या पद्धतीने मधल्या माणसाचा आणि त्या प्रदर्शन भरवण्याचा उद्धार केला आहे ती भाषा सध्या कोल्हापुरात ऑडिओ आपण ऐकूही शकत नाही या पद्धतीचे आहे. कोल्हापुरात परप्रांतीय लोकांच्याकडून कशा पद्धतीने खंडणी वसूल केली जाते त्याचा हा पुरावाच या ऑडिओ क्लिपने मिळालेला आहे. त्यामुळं राजकीय वर्तुळात या ऑडिओ क्लिपची सध्या जोरदार चर्चा आहे. हे भाऊ कोण, त्यांनी खंडणी मागितली, कशासाठी मागितली याची आता चर्चा वेगावली आहे.